हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजले होते सं सकाळचे आठ साडेआठ वाजले होते तेव्हाची ही वेळ आहे बघा. सकाळची आज संडे आहे आमचा. संडेला निवांत सगळेजण उठलेले आहेत. म्हणलं सगळेजण निवांत उठलं तर खूपच लेट होतो आम्हाला सगळ्या कामांना. मग बारा आणि एक वाजता नाश्ता करायलाच आम्हाला बारा वाजतात. मग सगळेजण उशिरानं उठलं की म्हणून सगळे झोपले होते, अजून कोणीच उठलं नव्हतं. आत्ती तेवढ्या उठल्या होत्या, तर माझ्याशी तर बोलत होत्या. तोपर्यंत माझी देवपूजा चालली होती सकाळची. कधीतरीच असा अवसर भेटतो सकाळची देवपूजा करण्यास, नाही तर आदिराज बाबा रोज सकाळची देवपूजा करतात. मला कधी असं हे भेटत नाही, पण त्यांचं झाल्यानंतर ना थोडा नमस्कार वगैरे मी एवढंच करत असते. बाकी फुलं वगैरे घालायचं किंवा मग स्वच्छता म्हणा तेच करतात. मी फक्त गुरुवारचं म्हणाल तर गुरुवारचं तेवढी माझी एक दिवस स्वच्छता असते, बाकी इतर वेळेस तेच करत असतात. उठल्या उठल्या हेच काम असतं माझं. आंघोळ केले की आज संडे होता, त्याच्यामुळे संडे तर शक्यतो मला व्लॉगिंग करायला टाईम नाही भेटत, पण आज लवकर उठले होते मी थोडंसं, त्याच्यामुळे आज म्हणलं सगळे झोपलं निवांत आपण करू शकतो म्हणून केलेलं आहे. आदिराज पण आज लवकर उठलं नव्हतं. कालच काय झालं होतं काय माहीत, उठून बसला होता खूपच लवकर तो. आता देवपूजा चाललेली आहे. अधिराज सकाळचं काय म्हणतं, देवपूजा केली की खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतं. सक आता तुम्हाला माझा इथं पाय वगैरे दिसत असेल, दिसतंय म्हणजे माझ्याकडे स्टँड नाही आहे अवेलेबल, माझं आहे ते स्टँड तुटलेलं आहे, त्याच्यामुळे मला मोबाईल इकडे तिकडे लावून शूट करावं लागतं सध्या तरी. बघूया आता मी ह्या दिवाळीत ऑनलाईन स्टँड मागवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर ना कापूर तुम्हाला दिसतच असेल. सकाळची देवपूजा खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं. सकाळ सकाळी आपण देवपूजा करतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं. देवपूजा झाल्यानंतर ना मग बाकीची कामं असतात, मग ते चहा करणे असू दे किंवा मग इतर सकाळी स्वयंपाकाची तयारी असू दे. चहा केलं का म्हणतात, चहा एक अशी गोष्ट आहे जी घेतल्याशिवाय खरंच खूप बरं वाटत नाही. सकाळ सकाळी चहा लागतो आधी, बाकी सगळं नंतर, पहिला चहा पाहिजे आणि मग बाकीच्या गोष्टी. कारण चहा एक काय म्हणतात एक सकाळचं एक प्रकारचं टॉनिकच आहे जी घेतल्याशिवाय खरंच फ्रेश वाटत नाही. किंवा मी खूप वेळा असं बंद करण्याचा प्रयत्न केला की आता चहा प्यायचा नाही, चहा घ्यायचा नाही, असं खूप वेळा ठरवलं होतं मी, पण असं काही होत नाही.
चहा काय सुटत सुटत नाही. मी लय वेळा प्रयत्न केला आणि ज्या दिवशी मी चहा घेतला नाही तेव्हा असं वाटलं की अरे यार, काहीतरी मिस करते आपण, नाही काहीतरी चुकते. आणि मला त्या तो दिवस जो होता, चहा न घेतलेला तो दिवस होता, तो एकदम अनफ्रेश दिवस गेला होता. मला अजिबात फ्रेश वाटलं नव्हतं त्या दिवशी, काहीतरी मिस करते असं वाटलं. जेव्हा मी त्याच दिवशी संध्याकाळी जेव्हा चहा घेतला तेव्हा खरंच खूप छान आणि भारी वाटलं. चहा एक खरंच एक प्रकारचं टॉनिक आहे, जे घेतल्याशिवाय खरंच बरं वाटत नाही. आह. त्यानंतर इथे थोडासा मी मोबाईल घेतला होता. माझा नाही, हा आद्याच्या पप्पांचा आहे. कारण काय म्हणतात, दिवसभराचे किंवा मग तुम्ही म्हणत असाल मोबाईल चेक करते काय, तर असली अजिबात सवय नाही आम्हाला मोबाईल वगैरे चेक करायची. कारण त्यांचं फक्त त्यात ओनली कामाचं आणि कामाचंच भरलेलं असतं. त्यामुळे मला अजिबात त्यांचा मोबाईल चेक करायला आवडत नाही. मला दिला तरी त्यांचा फोन नको असं वाटतं. बाकीचं काही दुसरं तुम्हाला भेटणार आहे त्या फोनमध्ये, नुसतं सगळे बिलं वगैरे असलंच काय काय भेटणार तुम्हाला. म्हणून मी त्यांचा फोन अजिबात घेतच नाही शक्यतो. कारण सकाळी माझ्या शूट काय फोनमध्ये मी शूट करत होते, त्याच्यामुळे मी त्यांच्या फोनमध्ये काय म्हणतात एखाद्या अपडेट वगैरे असली किंवा ते एखादा मेसेज वगैरे असला तर फोनमध्ये भेटतो. फॅमिली ग्रुपवरती वगैरे एखादा मेसेज टाकला तरी तो भेटतो आम्हाला. म्हणून मी सकाळ सकाळी बघत होते. मोबाईल आणि चहा हे सकाळ सकाळी सुटत नाही सोडा. आपण कितीतरी नाही म्हटलं तर आपण एकदा का होईना सकाळ सकाळी हा थोडा फोन बघतो. मला तर सवय आहे, चहा पीत पीत मी फोन बघत असते, मला तरी सवय आहे ही. बाकीच्यांचं काही माहीत नाही मला, कारण एवढाच वेळ असतो जेव्हा आदिराज नाही तर मग मी फोन घेऊन बसले की आदिराजचं असते, मला लावून दे, माझं लावून दे, तुझं सोड आणि माझं लावून दे, मला बघायचं आहे, मला बघायचं आहे, असं चालू असतं त्याचं. तो नसतो त्यावेळेसच तेवढाच वेळ भेटतो. इथे पण आमची सेम कंडिशन असते. आदिराजमुळे आम्हाला दुसरं काहीच टी व्हीला बघता येत नाही. एखादी सिरियल म्हणा किंवा न्यूज म्हणा, काही म्हणजे काहीच बघता येत नाही. म्हणून आदिराज तरी काय उठला नव्हता, म्हणून म्हणलं चला जरा सकाळ सकाळी टी व्ही तर लावूया, बघूया. न्यूज लावली होती मी, पण इथं पण काय म्हणतात साठ सेकंदचा ब्रेक असतो, तो ब्रेक आला होता.
आज काय म्हणतात, मोबाईल न बघता न्यूज बघत बघत मी चहा घेतला होता. सकाळची सवय आहे, एकदम रिलॅक्समध्ये थोडा वेळ आपल्यासाठी द्यावा, चहा प्यावा. नाहीतर मग इतर वेळेस काय गडबड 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 असतेच, पण आज संडेचा दिवस होता, सगळे निवांत रिलॅक्स असतात. अजून बघू शकता आमचं बिचारा सुद्धा निघला होतं, झोपले होते अजून, चहा होते ते पण बाकीचे अजून झोपले होते. संडेचा हा एकच दिवस असतो जेव्हा सगळ्या आमच्या घरातल्या कामगारांना काय म्हणतात, निवांत चालू असतं, सगळ्यांचं निवांत उठतात. एकच दिवस असतो तो सगळ्यांना त्यांना आराम करण्याचा दिवस असतो. इतर दिवस काय मग पाठीमागं लागलेला असतात सोडा, पण हा संडेचा एकच दिवस असतो जेव्हा सगळेजण मस्त निवांत रिलॅक्स असतात. छान न्यूज बघत बघत मी हे करत होते. त्यानंतर ना मग झालेले आहे थोडा वेळ इथंच मी एक पाच मिनटं घालवले. त्यानंतर ना मग काय म्हणतात, तारक मंत्र लावलेला आहे. सकाळचं स्वामींचं तारक मंत्र ऐकलं की मनाला खरंच खूप छान वाटतं, फ्रेश वातावरण होतं घरातलंही आणि मनाचंही. त्यानंतर बाहेर गेले. बाहेर तुम्ही बघू शकता माझ्या गोकर्णाच्या झाडाला छान मस्त फुलं आलेली आहेत. माझ्या झाडाला तर अजून एकच आलेला आहे, पण मी तो दुसऱ्या साईडला लावलेला आहे. तिथे बघू शकता तीन चार फुले मला आज भेटली होती. खरंच खूप भारी वाटतं जेव्हा आपल्या झाडाला छान असं मस्त फुलं फुलं येतात. घेतल्या घेतल्या हातात मला इतकं छान वाटलं ना, खरंच तुम्हाला दाखवते मी पुढे. माझ्या हातात बघू शकता तुम्ही, छान मस्त फुले आहेत. चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते.